जालन्यात शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नावरून ठाकरे सेना आक्रमक झाली छत्रपती संभाजीनगर चौकात शिवसेना ठाकरे गटाचे आंदोलन छत्रपती संभाजीनगर महामार्गावर हे आंदोलन करण्यात आले विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुती राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी हो सह विविध आश्वासने दिलेली होती त्याचबरोबर लाडक्या बहिणींना प्रति महिना एकवीसशे रुपये देण्याचं आश्वासन देखील दिलेलं होतं मात्र अद्याप माहिती सरकार जनतेला दिलेली विविध आश्वासने पूर्ण केलेली नाहीये त्यामुळे महायुती सरकार विरोधात चक्काजाम आंदोलन करण्यात आले यावेळी महायुती सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली या घोषणाबाजीने परिसर दणदणून होता या चक्काजाम आंदोलनामुळे जालना छत्रपती संभाजीनगर महामार्ग वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या हो होत्या जाँगा। जाँगा। या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये हुश्वेगिरी करणाऱ्या या महायुती सरकारच्या नेत्यांनी खूप मोठी मोठी भाषण केली आमचा भोळा भाबडा शेतकरी आमच्या भोळ्या भाबड्या माता भगिनी यांना वेगवेगळ्या प्रकारची आश्वासनं दिली वाद केले आमच्या बहिणींना सांगितलं तुम्हाला पंधराशे रुपये जे आम्ही अनुदान देतो ते आम्ही एकवीसशे रुपये करू आमच्या शेतकरी बांधवांना सांगितलं की आमचं सरकार आल्यानंतर आम्ही कर्जमुक्त करू तुम्हाला तुमच्या गावामध्ये पंचेचाळीस हजार खेड्यांमध्ये आम्ही पानन रस्ते करू असे एक नवे अनेक आश्वासन देऊन हे सरकार अर्थात मतदान यंत्राच्या सहाय्यानं सत्तेत आलं पण सरकार सत्तेत आल्यानंतर सरकारच्या मंत्र्यांची भाषा बदलली सरकारचे मंत्री सांगू लागले की लाडके बहिणी योजना आम्हाला परवडत नाही दहा लाखापेक्षा अधिक बहिणींची नावं कमी करण्यात आली कर्जमुक्तीचा सोडा ज्या शेतकरी बांधवांना आता पीक कर्ज काढायचंय ते पीक कर्ज सुद्धा त्यांना मिळणार नाही शेतकऱ्यांना मिळणारे जे अनुदान आहेत ते कर्जामध्ये वर्ती करण्यात येत आहेत सध्या मग हे सरकार शब्द देतय वादे करते मतदान घेतय निवडून येते आणि नंतर मात्र पार बदलून सामान्यांची महिला भगिनींची शेतकऱ्यांची फसवणूक करणार सरकार असल्या कारणानं आम्ही या आंदोलनाच्या निमित्तानं त्यांना विचारतोय की निवडणूक काळामध्ये जे वादे केले होते तर क्या हुआ तेरा वादा असा आम्ही विचारतोय नारायण नारायणच्या पुत्रांनी या मंत्रिमंडळामध्ये एकशे एक, एक सांगा सा मंत्री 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 की राज्याचा सा मंत्री म्हटल्यानंतर किती आदर्श व्यक्तिमत्व असलं पाहिजे लोकांना तरुणांना एक आयडिया असलं पाहिजे आणि रोज उठतात काहीतरी शिबिगाळ करतात बेजबाबदार बोलतात आता तर बापापर्यंत म्हणजे राज्याचा मुख्यमंत्री सगळ्यांचा बाप या लोकांना जबाबदारी नाहीये या मंत्रिमंडळातले अनेक मंत्री हे बेजबाबदार विधानं करतात या राज्यातल्या तरुणांपुढे काय आदर्श ठेवताय आहेत मंत्री अहो अगोदर विलासराव देशमुख गोपीनाथजी मुंडे हे आमच्यात नाहीत पण अत्यंत सुसंस्कृत राजकारण यशवंतरावांचं राजकारण या महाराष्ट्रानं बघितलं आणि आता हे गुंडांचं गुंडांचं असं सरकार आम्ही बघतो हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे